नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी आज झेंडावंदनसाठी जायचं होतं, त्यासाठी मी साडी वेअर केली, परंतु ती गोष्ट कॅन्सल झाली. विचार केला होता की मस्त मुलांना सुद्धा थोडंसं काही दाखवता येईल, त्यांनी कधीच ते बघितलं नाहीये. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सगळ्यांमध्ये एकी असणं फार गरजेचं असतं. असं तर जे होतं ते छानसाठीच होतं. तर वेळ होता म्हणून मी म्हटलं की आता सकाळी सकाळी अगोदर किचन क्लीन करून घेते, त्यानंतर आमचा विचार आहे की ram mandirमध्ये जाऊया, परंतु नाश्ता करायचा आहे आणि बऱ्याच दिवसांमध्ये बाहेरून काही आणून नाश्त्यासाठी मी काहीच खाल्लं नाहीये, म्हणून म्हटलं की अगोदर हे सगळं आवरते, त्याच्यानंतर मग थोडी कामं करून बाहेर जायला देखील बरं पडेल. तर ते गेले होते आता इथे wadasambar वगैरे आणण्यासाठी आणि मस्त इथे गरम गरम वडा, इडली वगैरे सगळं ते घेऊन आलेत. आणि खूप दिवसांनी, म्हणजे जेव्हा त्यांना सुट्टी असते संडे वगैरे, तर तेव्हाच असं काहीतरी मला बाहेरचं नाश्त्यासाठी खायला भेटतं, नाहीतर रोज नाश्ता तर मी करतच नाही. आणि आज इथे माझी चांगलीच मजा झाली आहे.
आमचा नाश्ता वगैरे झालाय मस्त आणि मी ज्या गोष्टीसाठी रेडी झाली होते ते तर इकडे आज कॅन्सल केलं आहे. तर आता तयारी केलीच आहे, म्हटलं कुठेतरी बाहेर जाऊन येऊया, त्याच्यामुळे आम्ही निघालो आहे ram मंदिरामध्ये. जवळपास आता 10:45 होत आलेत. चला तर बघूया, आता तिकडे पण बांधकाम वगैरे चालू आहे बऱ्यापैकी. जाऊया मंदिर. चला, मस्त सकाळी सकाळी आम्ही येऊन ram मंदिरात दर्शन घेतलं, छान झालं दर्शन. आणि काहीतरी चालू आहे इकडे अभिषेक वगैरे, आता यज्ञ होणार आहे, होम. तर शांतता एकदम मस्त आणि मंत्रोच्चार चालू आहे, भारी वाटलं. तुम्हाला पण बॅकग्राऊंडला आवाज येत असेल.
अचानकच आमचा विचार झाला टीपॉट घेण्याचा, त्यासाठी आम्ही आलोय आता शॉपमध्ये furniture च्या. आणि बऱ्याच दिवसांपासून होता तसा विचार की घेऊया घेऊया, आणि फायनली बरेचसे शॉप बघितल्यानंतर आम्ही एक टीपॉट फायनल केला, जो की संध्याकाळी आम्हाला आता मिळणार आहे. आणि त्यानंतर मग जाता जाताच रस्त्यामध्ये एक saibaba चं मंदिर आहे, तर म्हटलं की जातच आहोत घरी तर इकडे पण जाऊ आणि दर्शन घेऊया. पहिल्यांदाच आम्ही इकडे या मंदिरामध्ये आलोय आणि दुपारची वेळ असल्यामुळे जास्त गर्दी देखील नाहीये, शांत वातावरण आहे.
तर संध्याकाळची वेळ झाली आहे, जवळपास 5:45 वाजत आले आणि आज हळदी कुंकूचा कार्यक्रम देखील ठेवला आहे. बऱ्याच जणांकडे बरंच काही संध्याकाळी पूजा वगैरे आहे. तर आता ज्यांना यायला जमेल ते तर सगळेजण येतीलच. आणि अशी काही मी तयारी केली आहे. आणि हे जे गळ्यातलं आहे ते मी मोरिया जो वेंडर आहे त्यांच्याकडून घेतलेला आहे आणि छान क्वालिटी आहे.
संध्याकाळी जवळपास 6-6:30ची वेळ मी हळदी कुंकूसाठी दिली होती, कारण ह्या टाईममध्ये बऱ्यापैकी आपण फ्री असतो. आणि बऱ्याच जणांना मी इन्व्हाइट केलं, परंतु काहींनी स्वतःचे प्रॉब्लेम्स समोरून सांगितलं, तर काहींना यायला जमलं. तर काहींचं तर मला इकडनं म्हणजे माझ्याकडून व्हिडिओ शूट झाला नाही आहे. जेवढेंचं मला जमलं तेवढं मी केलं. आणि अगोदरच्या एका ब्लॉगमध्ये मी दाखवलं आहे की वाणासाठी मी काय घेतलं आहे. तर हे मी जे डबे घेतले आहेत ना, तर ते खूप छान क्वालिटी आहे आणि हे मी डीमार्टमधून घेतले, एअरटाईट आहेत. आणि हळदी कुंकूचं जे पॅकेट असतं ना, तर ते न घेता मी इथे ना हळदी कुंकूची पण छोटीशी डब्बी घेतली आहे, कारण मार्केटमध्ये तरी मला हळदी कुंकूचे पॅकेट कुठे भेटलेच नाही. म्हटलं त्यापेक्षा पण हे छानच वाटत आहे. आणि इथे नंतर आमच्या मस्त गप्पा चालल्या आहेत. असं असतं ना, बऱ्याच वेळेस आपण खूप दिवसांनी एकमेकांशी भेटतो. भेटण्यासाठी म्हणा किंवा बोलण्यासाठी फक्त आपल्याला एक निमित्त हवं असतं. आणि एकदा का आपण मग त्या गप्पांमध्ये रंगलो ना, की त्या गप्पांना कुठेच लवकर फुल स्टॉप लागत नाही. असंच काही आमचं झालं आहे इकडे. तसं तर काकूंशी मी रोज भेटते, बोलतो आम्ही, तरी सुद्धा एक असतं ना, म्हणजे एका निमित्ताने भेटल्यानंतर त्या बाबतीमध्ये गप्पा गोष्टी आपल्या चालतात. तर म्हणजे रोज तर आता घरी एकमेकांच्या जाऊन असं बसून गप्पा मारणं होत नाही. मग आता ही वेळ भेटली होती तर इथे आमच्या मस्त गप्पा तर रंगल्याच. आणि बाहेर देखील आम्ही जेव्हा पण बोलतो ना, तर त्या संधीचा आम्ही सोनच करतो असं म्हणावं लागेल, कारण खूप वेळ आमच्या त्या गप्पा चालत असतात तेव्हा देखील. आणि असं काहीतरी ह्या थोडक्यामध्ये हळदी कुंकूचा इथे कार्यक्रम मी आटोपला आहे. आले तेवढंच मला बरं वाटलं आणि फर्स्ट टाइमच मी हे केलं. तर काहींच्या अडचणी होत्या ते तर समजून घेऊ शकतो आपण एकमेकींना तेवढं.
तर ना अशा प्रकारे हा आजचा हळदी कुंकूचा छोटासा कार्यक्रम इथे झालेला आहे. आणि बऱ्याच जणांना बोलवलं होतं, परंतु प्रत्येकाला काही ना काहीतरी अडचणी असतात, यायला जमतोच असं नाही आहे. तर चला, कसा वाटला हा छोटासा ब्लॉग मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि भेटूया आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.